स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे वसंत पंचमी आणि या वसंत पंचमीच्या दिवशी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या मुलांच्या हातून तुम्हाला पूजा कशी करून घ्यायची आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आजच्या दिवशी सरस्वती मातेचे पूजन करायचे असते, म्हणूनच सरस्वतीची प्रतिमा तुम्हाला तुमच्या घरी लागेल. ती नसल्यास सरस्वतीची जी रांगोळी असते ती रांगोळी तुम्हाला काढायची आहे, ती पाटीवर तुम्हाला लागेल. सोबतच एका चौरंगावर पिवळा किंवा कोणत्याही रंगाचा कपडा तुम्हाला अंथरायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे आणि सरस्वती मातेची जी रांगोळी असते जी आपण पाटीवर किंवा एखाद्या पेजवर काढलेली असते ती समोर ठेवायची असते. आणि सोबतच एका प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळसुद्धा लागतील आणि मुलांच्या अभ्यासाच्या ज्या वह्या पुस्तकं असतात ते सुद्धा तुम्हाला तिथेच त्या चौरंगावर ठेवायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मुलांना तेथे बसून त्यांच्या हातूनच पूजा करून घ्यायची आहे. फक्त दिवा तुम्ही लावू शकता, कारण मुलांना चटका लागू शकतो, त्यामुळे दिवा तुम्ही लावू शकता. आणि बाकी सगळ्या विधी तुम्हाला मुलांच्याच हातून करून घ्यायचा आहे, जसे की कुंकू वाहणे, त्याचप्रमाणे जे तांदळाचं जे एका प्लेटमध्ये आपण काढलेलं असतं त्यावर तुम्हाला मुलांच्या हातूनच एम काढून घ्यायचा आहे, कारण सरस्वती मातेचा बीज मंत्र म्हणजे एम हा असा असतो, तसा तुम्हाला मुलांच्या हातूनच तांदूळाच्या त्या प्लेटवर काढायचा आहे. आणि मुलांची जी वह्या पुस्तकं असतात त्याच्यावर सुद्धा एम तुम्हाला काढायचा आहे. आणि ही अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने केली जाणारी पूजा आहे. आजच्या दिवशी सरस्वती मातेचे पूजन आपल्या मुलांच्या हातून आजच्या दिवशी व्हावे यासाठी ही साध्या आणि सोप्या पद्धतीने सेवा तुम्हाला नक्की करायची आहे. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.